नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ ॲप युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून मित्रांनो आपण जवळपास 3 महिने झाले आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण लॉंग व्हिडिओ टाकले नाहीत, कारण की मित्रांनो त्याचे कारण होते. तर मित्रांनो जरा मेडिकल इश्यू होता, कारण की मित्रांनो माझे जरा बायपास ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो एक 2.5-3 महिने मित्रांनो आपल्या याच्यावरती लॉंग व्हिडिओ मित्रांनो आले नाहीत. तर मित्रांनो आता मी व्यवस्थित पूर्ण क्लिअर झालेलो आहे. तर आता ऑपरेशनला माझ्या एक 2.5 ते 2.75 महिने झालेले आहेत. तर आपण आता हळूहळू आपले रेग्युलर जे ब्लॉग वगैरे असतील किंवा अशा प्रकारचे जे माहितीचे जे लॉंग व्हिडिओ असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला आता येत राहणार आहेत. तर मित्रांनो आपण पाठीमागे पाहू शकता की हा जो आपला मुरघासाचा खड्डा आहे याच्यामध्ये मित्रांनो आपण मुरघास भरून ठेवलेला आहे. तर मित्रांनो आधीसुद्धा आपण मुरघासाचे व्हिडिओ जे आहेत, खड्डा मुरघास कसा तयार करायचा त्याचा व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अगोदरच टाकलेला आहे. परंतु मित्रांनो अगोदर जो आपण खड्डा केला होता तर तो जमीन लेवलपासून खाली खड्डा खांदला होता आणि आता जो आपण मुरघास केला आहे तो तो जमीन लेवलपासून वरती मित्रांनो आपण साईडला कट टाकलेले आहेत आणि त्याच्यावरती जमीन लेवलपासून वरतीच आपण हा मुरघास केलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ बनायचं कारण असं की त्याच्यामधून आपल्याला जे काय अनुभव आले ते तुमच्यापर्यंत आता सांगणार आहे आणि त्यात आपण काय इम्प्रूव्हमेंट केली तर ते आपण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि संपूर्ण खड्डा मुरघासुद्धा परत मी तुम्हाला जी माहिती आहे तरी ती व्यवस्थित सांगणार आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो आपण ज्यावेळेस पाठीमागे जो जमीन लेवलपासून खालीमध्ये नंतर जमीन लेवलपासून खाली जो खड्डा केला होता तर त्याचा त्रास असा झाला की पावसाळ्यामध्ये मित्रांनो त्याच्या पाण्याची भरपूर अडचण यायची. पाऊस जास्त झाला की त्याच्या खाली पाणी वगैरे शिरायचे. त्याचबरोबर आपल्याला मुरघास काढायचं म्हटलं तरी खड्ड्यातून वर यायला थोडी पावसाळ्यात मित्रांनो अडचण यायची. त्याच्यामुळे मित्रांनो जमीन लेवलपासून वरती आपण खड्डा हा तयार केलेला आहे. आणि त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे आपण याच्यात कडवाळ आणि मका दोन्हीचा मुरघास जो आहे तर तो मिक्स केलेला आहे. तर तो मिक्स केल्यापासून आपल्याला काय तोटा झाला का, मुरघास खराब झाला का, याच्याविषयी मित्रांनो आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कारण की येथून मागे जो आपण मुरघास एकदा केला होता तर तो आपण प्युअर मकाचा मुरघास केला होता आणि आता आपण दोन्ही मिक्स केलेला आहे. कारण की आपल्याला या खड्ड्याच्या मापाचा मित्रांनो चारा पुरेसा नव्हता, त्यासाठी आपण याच्यामध्ये निम्मे ज्वारी म्हणजे कडवाळाचा मुरघास आणि निम्मा मकाचा मुरघास आपण याच्यामध्ये केलेला आहे. तर मित्रांनो या दोन्हीमध्ये काय फरक आणि याच्यातून आपल्याला कोणते वेगवेगळे अनुभव जे आहेत ते आपण अनुभवलेले आहेत तर त्याच्याविषयी माहिती आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो महत्त्वाचा विषय म्हणजे खड्डा मुरघास का करायचा. तर मित्रांनो आपण ज्या 5 टनाच्या बॅग वगैरे भरतो तर त्याच्यामध्ये आपण शेंग वगैरे लावतो किंवा वरचा जो थर आहे तर तो पूर्णपणे खराब होत असतो. त्याच्यामध्ये भरपूर आपल्याला माल जो आहे आपल्याला कुटी जी आहे तर ती वेस्टेज जाते. तर मित्रांनो तसे खड्डा मुरघासामध्ये मित्रांनो अजिबातसुद्धा मित्रांनो माल जो आहे तर तो खराब निघत नाही. फक्त आपला जो मुरघास आहे तर दररोजच्या दररोज आपल्याला थोडासा थर जो आहे तो प्रत्येक काढावा लागतो एवढाच. आणि याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला एकसुद्धा कॅरेट मित्रांनो खराब सापडले नाही.
तर मित्रांनो, त्याचबरोबर जो आपण बॅग भरण्याचा जो खर्च असतो तर तो संपूर्णपणे आपल्या याच्यामध्ये वाचणार आहे, कारण की आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने मित्रांनो संपूर्ण मुरघास आहे तर तो तुडत असतो. त्याच्यामुळे मित्रांनो जे भरायचे वगैरे कॉस्ट आहे तर ते आपल्या पूर्णपणे वाचत असते. याच्यामागे मित्रांनो आपल्या जवळपास 10-15 हजार मित्रांनो आपला खर्च जो आहे तर तो वाचलेला आहे. फक्त तुम्हाला कागदाचा वगैरे तो खर्च येऊ शकतो, पण कागदाच्या खर्चात तुमची म्हणजे 5 टनाच्या वगैरे बॅग आपण आणतो तर त्याचासुद्धा मित्रांनो खर्च जो आहे तो तो होतच असतो. त्याचबरोबर मित्रांनो आपण याच्यामध्ये कल्चर वगैरे सुद्धा अजिबात वापरलेलं नाही आहे. आपण नुसतं कुट्टी भरून ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपण काहीच दुसरे वापरले नाही, तरी मित्रांनो आपण क्वालिटी पाहू शकता. तर मित्रांनो सर्वप्रथम आपण पाहू शकता की हे जे कट जे आहेत आपण पाहू शकता की जमीन लेवलपासून वरती आपण सेपरेट मातीचे कट हे घातलेले आहेत. तर मित्रांनो पाठीमागे आपण जे खड्डा केला होता त्याचे साधारणतः माप जे आहे तर ते आपण काय केले होते की याच ठिकाणी आपण जमीन खणली होती. जवळपास एक 3 फूट मित्रांनो जमीन आपण खणली होती आणि त्या साईडला आपण एक 2 फुटाचे कट घातले होते, म्हणजे त्याची जी उंची आहे तर ती 5 फूट झाली होती. आणि अशा प्रकारे जी लांबी आहे तर ती आपण एक 25 फूट घेतली होती आणि रुंदी जी आहे तर ती एक 10 फूट घेतली होती. तर मित्रांनो त्याच्या तुलनेत आता आपला हा जो जमीन लेवलपासून वरतीचा जो खड्डा आहे तर त्याचे माप आपण थोडेसे वाढवलेले आहे, कारण की ते वाढणारच आहे, कारण की कट जास्त साईडला टाकायचे म्हटले तर ते असे साईडला पांगणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आता याचे जे माप आहे तर साधारणतः आतील आतील माप मित्रांनो मी तुम्हाला सांगत आहे. तर आतील जे माप आहे तर ते 15 फूट आहे, म्हणजे ही जी रुंदी आहे तर ती 15 फूट आहे आणि लांबी जी आहे तर ती 25 फूटच ठेवलेली आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये आपण खाली जो कागद वापरलेला आहे तर याच्यामध्ये खालचा जो कागद आहे तर आपण 500 मायक्रॉनचा मित्रांनो कागद वापरलेला आहे आणि त्याच्यानंतर वरती जो कागद वापरलेला आहे तर तो 300 मायक्रॉनचा मित्रांनो कागद याच्यामध्ये आपण वापरलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण पाहू शकता की हे जे इनर आहे तर ते आपण वापरलेलं आहे. तर मित्रांनो मागच्या वेळेस आपण इनर वापरले होते आणि ह्या वेळेस मित्रांनो आपण इनर वापरलेले आहे. तर मित्रांनो उन्हाळा दिवस असल्यामुळे हा जो काळा कागद आहे तर तो जास्त हीट पकडतो आणि आपण जर इनर नाही टाकले तर वरचा जो थर आहे तर येथील जो थर आहे तर तो थोडासा खराब होतो. तर आपण पाहू शकता की याच्यामध्ये हा जो वरचा थर आहे तर तो सुद्धा अजिबात खराब झालेला नाही. आता मित्रांनो याच्यामध्ये वरती साधारण तोंडाला जे आहे तर जास्त करून ज्वारीची आहे कुटी आणि त्याच्यानंतर पाठीमागे आपल्याला मकाची कुटी आहे. परंतु याच्यामध्ये कारण की तोंडातोंडाला मित्रांनो शेवट आपण कडवाची मुरघास केलेला आहे, कुटी केलेला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो तोंडातोंडाला जास्त करून हे कडवाळच पडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर खाली आपण पाहू शकता की खाली मित्रांनो मका आहे, आपण पाहू शकता ही मका आहे आणि येथे मित्रांनो हे कडवळ आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, काहीच अडचण आलेली नाही, कारण की बरेच लोकांना मिक्स मुरघास केल्यावर खराब वगैरे होईल का काय, ज्वारीचा एकत्र मकाचा एकत्र केला काही खराब वगैरे होईल का, याचे असे भरपूर प्रश्न त्यांच्या मनात असतात. परंतु आपण हा अनुभव एक नवीन घेतलेला आहे की मिक्स केले तरी काही अडचण येत नाही. आणि मित्रांनो आपण हे जे पांढरे इनर टाकले नाही तर मित्रांनो याच्यामध्ये काय होतं की वरचा 1 इंच थर जो आहे तर तो अख्खा काळा पडतो. त्याच्यामुळे मित्रांनो हे जे येणार आहे तर ते नक्की टाका. आणि वरील जो कागद आहे तो 300 मायक्रॉनचा ठेवलेला आहे की जेणेकरून आपल्या याच्यात माती वगैरे टाकावी लागते की जेणेकरून कागद वगैरे फाटून नये, त्यासाठी आपण 300 मायक्रॉनचा कागद वापरलेला आहे. आणि जर प्युअर माती असेल तर आपण जो याच्यापेक्षा पातळ जो कागद येतो तो टाकला तरी चालण्यासारखे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण जमीन लेवलपासून मित्रांनो वरती खड्डा केलेला आहे, तर पावसाच्या नियोजनानुसार आपण पाहू शकतो की आपण खड्ड्याचा आपण या साईडने ओपन केलेला आहे. तर त्या साईडने मित्रांनो, त्या साईडने या साईडला आपण जमीन लेवलपासून मित्रांनो तिकडून आपण चढ ठेवलेला आहे आणि इकडे आपण स्लोप ठेवलेला आहे, जेणेकरून पाऊस वगैरे झाला तरी आता आपला मुरगा जो आहे तर तो पावसाळ्यापर्यंत निम्मा अर्धा संपणार आहे. तर त्याचे जे पाणी पावसाचे जे पाणी येणार आहे तर ते तिकडून असे या ठिकाणी आपले निघून जाणार आहे. आपण इकडे पाहू शकता की इकडे स्लोप आहे आणि त्याचबरोबर वरूनसुद्धा मित्रांनो स्लोप आहे. तर तेथील जे येणारे पाणी आहे तर ते आपण पाहू शकता की इथं थोडासा आपण कट टाकलेला आहे, त्याच्यामार्फत ते जे पाणी आहे ते पलीकडे निघून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो त्या साईडने आपण हाईट ठेवलेली आहे. खड्डा तयार करताना आपण तसा केलेला आहे, म्हणजे जमीन लेवलपासूनच आपण तिकडून स्लोप सॉरी तिकडून चढ ठेवलेला आहे आणि इकडून स्लोप ठेवलेला आहे. आणि मित्रांनो पावसाळ्यामध्ये आता आपल्याला याच्यामुळे काही अडचण येणार नाही आहे. तर दुसरा एक प्रश्न मित्रांनो, याच्यावरती आपण पाहू शकतो की माती टाकलेली आहे. हवा बंद करण्यासाठी आपण याच्यावरती माती टाकत आलेलो आहे. तर ती कशी टाकायची आणि मुरघास काढायच्या वेळेस त्याचेसुद्धा नियोजन कसे करायचे तर ते मी तुम्हाला सांगतो. आपण जो अनुभव घेतलेला आहे त्याच्यानुसार मित्रांनो सांगतो की सोपी कुठली पद्धत वाटते. तर मित्रांनो आपण आपल्या खड्ड्याच्या वरती आलेलो आहे, आपण पाहू शकता. तर आपण साईडने पाहू शकता की हा जो कागद जो आहे तर तो पूर्ण आपण मातीमध्ये पॅक केलेला आहे की जेणेकरून साईडने हवा वगैरे शिरू नये. त्याचबरोबर कागद वगैरे साईडने जो आहे तर तो हवा वगैरे त्या शिरू नये आणि तो उडू वगैरे नाही, कारण की हवा वगैरे शिरल्यावर तो वरती उडला जातो, त्यातून हवा वगैरे जाण्याची शक्यता असते. तर आपण पाहू शकता की तिन्ही बाजूने आपण पूर्णपणे कागद जो आहे तो हवा बंद केलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो माती टाकताना आपण या साईडने पलीकडे माती टाकत गेलेलो आहे की जेणेकरून हवा जी त्याच्यामध्ये राहणार आहे तर ती पुढे पुढे सरकत निघत जाईल. तर आपण पाहू शकता याच्यावरती आपण एक जवळपास एक 3 इंच मित्रांनो याच्यामध्ये आपण मातीचा थर दिलेला आहे. आपण पाहू शकता इथे कागद लागलेला आहे. तर मित्रांनो साधारणतः आपण पाहू शकता 3 इंच याच्यामध्ये आपण मातीचा थर दिलेला आहे. तर मित्रांनो जास्तसुद्धा आपल्याला माती याच्यामध्ये टाकायचा नाही, याच्यामध्ये टाकायचे नाही, कारण की काय होते नंतर माती काढण्यासाठी सुद्धा आपल्याला मित्रांनो खूप प्रॉब्लेम येतो, कारण की एवढी माती आपल्याला साईडला ओढावी लागते किंवा बाजूला काढावी लागते. तर माती कशी काढायची तर मी तुम्हाला सांगतो.
तर मित्रांनो, आता आपण हा जो मुरघास आहे तर तो ओपन केलेला आहे. तर हा जो खालचा जो कागद आहे तो पूर्णपणे आतमध्ये दुमडायचा आणि आतमध्ये दुमडल्यानंतर हा जो कागद आहे तर तो खाली टाकायचा आणि ही जी माती आहे तर ती ह्या कागदावरती ओढायची आणि त्या कागदावरती ओढल्यानंतर ना पूर्ण जी माती आहे तर ती आता आपण खड्ड्यामध्ये पाठीमागे ओढायची आहे. पण पाहू शकता की हा जो कागद आहे त्याच्या खाली आपण माती ओढलेली आहे. तर अशा प्रकारे माती जर काढली तर ती आपल्याला सोयीस्कर पडते. आणि दुसरा पर्याय म्हणजे माती पाठीमागे ओढत ओढत आपण ती जी माती आहे ती साईडला टाकू शकतो. हा एक पर्याय तुम्ही करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो मातीचं नियोजन करा. आणि दुसरं अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये आपला किती टन मुरघास बसलेला आहे. तर मित्रांनो, साधारणतः आपण याच्यामध्ये मक्याचा जो आहे तर तो एकरभर याच्यामध्ये मका बसलेला आहे. तो साधारणतः एक 17-18 टनाच्या किंवा 20 टनाच्या आसपास आपण पकडूयात, कारण की मका एवढी वाढलेली नव्हती, पाण्याचा अभाव असल्यामुळे मका थोडी कमी होती, हाईट वगैरे कमी होती, कणसं वगैरे सुद्धा जास्त प्रमाणात नव्हती. आणि त्याचबरोबर मित्रांनो ज्वारीचा एक 15 पान मित्रांनो आपण याच्यामध्ये मुरघास हा भरलेला आहे. म्हणजे साधारणतः आपला एक 1.5 एकराचा मुरघास मित्रांनो याच्यामध्ये आरामात बसलेला आहे. अजूनसुद्धा मित्रांनो आपण पाहू शकता की हा जो कट आहे त्याची हाईट जी आहे तर ते अर्धा फूट अजून खाली आहे. याच्यामध्ये अजून तुम्ही असे शीतसुद्धा लावू शकता. त्यामुळे याच्यामध्ये मित्रांनो अजून एक 10 पांडासुद्धा मुरघास याच्यामध्ये बसला असता. तर ह्याचे माप आपल्याला सांगितलंच आहे. असे जे आहे तर त्या आतल्या येथील 15 फूट आहे, लांबी जी आहे तर ती 25 फूट ठेवलेली आहे आणि उंची जी आहे तर ती साधारणतः 4 ते 4.5 फुटाच्या आसपास मित्रांनो उंची आहे. तर मित्रांनो खड्डा मुरघास करताना आपण अशा प्रकारचे भरपूर अनुभव हे मित्रांनो घेतलेले आहेत. तर अनुभवातूनच मित्रांनो माणूस हा शिकत असतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला अनुभव आलेला आहे, तुम्ही बिनधास्त मुरघास करू शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो <clears throat> हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा आणि जेणेकरून इतर शेतकरी बांधवापर्यंत सुद्धा मित्रांनो ही जी माहिती आहे तर ती पोहोचेल. धन्यवाद.